प्रतिबिंब जनमानसांचे.
पैसे मागितल्यावर वेल्डरवर हल्ला, जीवे मारण्याची धमकी देत मारहाण, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. केडगावच्या सातपुतेचा प्रताप. हॉटेलच्या वेल्डिंगचे पैसे मागितल्याच्या कारणावरून एक वेल्डर जबर मारहाणीचा बळी ठरला असून त्याला जीवे मारण्याची उघड धमकी दिल्याची धक्कादायक घटना कांदा मार्केट नेप्ती शिवारात घडली. गुरुवारी आठ मे रोजी दुपारी बारा वाजता हॉटेल पारिजात समोर ही घटना घडली असून पीडित एजाज अहमद शेख वयवर्ष पस्तीस, राहणार रामवाडी सर्जेपुरा यांनी या संदर्भात Ahilyanagar तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत नमूद केल्यानुसार हॉटेलच्या वेल्डिंगचे काम पूर्ण करून देखील मोबदला न मिळाल्याने एजाज शेख हे राजेश सातपुते, पूर्ण नाव अज्ञात, राहणार केडगाव याच्याकडे पैसे मागण्यासाठी गेले. मात्र सातपुतेने त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली आणि पुन्हा पैसे मागितलेस तर जिवंत सोडणार नाही अशी थेट धमकी दिली. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक आव्हाड हे करत आहेत. काम करूनही पैसे न मिळाल्यामुळे व त्यावरूनच जीवघेणा हल्ला, शहरात संतापाची लाट. कामगारांवरील अन्यायाला पाठीशी घालणार नाही अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.